नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे चारशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे सिन्नर. आवक आहे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सिन्नर हिवरगाव. आवक आहे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार साठ, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे चाळीस, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे पाच हजार दोनशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे दहा हजार सातशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे चार हजार एकतीस, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे.
पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे सहा हजार सहाशे शहाण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आहे आठशे बावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे तीस, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंधरा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.